शेतकरी मित्रांनो नमस्कार. कपाशीला जास्त पाते लागण्यासाठी आपण नेमकी कोणती फवारणी करावी याबद्दल मी तुम्हाला या व्हिडिओमधून माहिती देणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांची कपाशी पंचेचाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान झाली असेल तर अशा शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशीला पाते यायला ही सुरुवात झाली असेल, परंतु पात्यांच्या संख्येमध्ये वाढ करण्यासाठी तुम्हाला याला बारा एकसष्ट झिरो जवळपास शंभर ग्रॅम, त्याच्यासोबत तुम्ही झकास सात मिली किंवा झकास गोल्ड हे पाच मिली जर वापरलं तर पात्यांच्या संख्येमध्ये वाढ होईल. तुमच्या कपाशीवर मावा, तुडतुडा, फुलकिडा असेल तर अशा शेतकऱ्यांनी अपाची वीस ग्रॅम किंवा याच्यामध्ये उलाला जवळपास आठ ग्रॅम तुम्ही याचा उपयोग करू शकता. आता ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मावा हा जास्त असेल तर तो एका फवारणीमध्ये कव्हर होणार नाही, त्यामुळे तुम्ही दुसरी फवारणी पाच ते सहा दिवसानंतर हे तुम्हाला करावीच लागेल. तर तुम्ही जर आता सध्याच्या परिस्थितीमध्ये फवारणी करणार असेल तर जास्त पाते लागण्यासाठी तुम्ही झकास तसेच बारा एकसष्ट झिरो या दोन जे मी तुम्हाला सांगितलं तर याचा उपयोग जर तुम्ही केला तर खूप चांगला फायदा तुम्हाला कपाशी या पिकामध्ये दिसून येईल. इतर माहितीसाठी तुम्ही Patil Biotech पेजला Follow करून घ्या.
Generate by A I.
धन्यवाद.